हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केले आणि हे बघा, गावी गेलेली आंबे खाऊन खाऊन ना चेहऱ्यावरती पिंपल्स आले. ते तर एवढा मोठा पिंपल आला की विचार, आणि दुखत पण होत आहे आणि सुजल्यासारखं झालं. आता पण दुखतं हात लावला तरी साधा. आणि स्वयंपाक वगैरे झालाय, फक्त आता वरण भात वगैरे करायचा आहे. आणि तन्मय जो आहे तो बसलेला आहे डाळिंब सोलत, त्याला डाळिंब खायचं म्हणून तो सोलत बसलाय. आणि तनिष्का इकडे बसले. तनिष्काची शाळा काय अजून चालू झालेली नाहीये. तनिष्काची शाळा 21 तारखेला चालू होणार आहे. त्याच्यानंतर ते 21 तारखेला जाणार आहे शाळेमध्ये.
कपडे घ्यायचे.
हिला युनिफॉर्म वगैरे घ्यायचं, अजून खूप काम आहेत शाळेचे, काही झालेत काही बाकी आहेत. आरोहीचं मात्र झालंय, आरोहीचं सगळं झालंय. आणि आता तन्मयचं पण ॲडमिशन वगैरे करायचंय.
गेली ती शाळेत.
तर तन्मयचं ॲडमिशन होईल शुक्रवार शनिवार, शुक्रवारपर्यंत होईल मला वाटतं, किंवा मग पुढच्या सोमवार मंगळवारपर्यंत होईल, कारण अजून नंबर वगैरे आलेला नाही आणि फोन पण आलेला नाही शाळेतून. 2 जागेवर फॉर्म भरलेत तन्मयचे, एक तर हिच्या स्कूलमध्ये पण भरला आहे आणि एक त्याने आरोहीच्या स्कूलमध्ये पण भरला आहे. तर कुठून फोन येतोय, कुठे ॲडमिशन होतंय ते आता बघूया. तन्मय तर बोलतोय की तनिष्काच्या शाळेमध्ये जायचं म्हणून, पण आमचं असं काही फिक्स नाही की त्याला तनिष्काच्या शाळेत पाठवायचं. आम्हाला असं वाटतं की दोन्हीपैकी कुठेही नंबर लागला तरी चालेल, कारण दोन्ही शाळा चांगल्याच आहेत, तनिष्काची पण आणि आरोहीची पण. तर बघूया. आणि आता बसला तो डाळिंब सोलत, वरण भात करायचं मला, बाकी सगळं झालेलं आहे. आणि आरोहीचा जो PT dress आहे ना तो चेंज झाला बहुतेक, तर तो PT dress पण तिला घ्यायचा आहे. गेल्या वर्षीच घेतला होता, पण आता ह्या वर्षी परत नवीन घ्यायचा आहे. तनिष्काला तर काय आता गेल्या वर्षीचा ड्रेस येतच नाही, कारण तिला जो स्कूल युनिफॉर्म घेतले होते 2, तर ते 2 वर्ष झाले असतील घेऊन, है ना, 2 वर्ष झाले असतील घेऊन. तर आता तिला येत नाही, तो गुडघ्याच्या वरती जाते, त्याच्यामुळे आता तिला नवीन घ्यायचं आहे. आणि स्कर्ट पण ना पोटाला येत नाही, तर कारण आता कसं 2 वर्ष म्हटल्याच्या नंतर चेंज होतच राहतो, त्याच्यामुळे मग आता काय तिला सध्या येत नाही तो. तर आज तर नाही, पण उद्या बहुतेक आम्ही जाऊ हिला युनिफॉर्म वगैरे घ्यायला. आणि तनिष्क आरोहीला तर आज उद्या PT dress आहे आरोहीचा, तो उद्या काय होते काय माहिती, तोच घालून पाठवायचा आहे की नवीन. मी ऐकलं की चेंज झालं म्हणून, आता नवीन चेंज म्हणजे आता कसं आहे काय काहीच माहीत नाही, आता आणल्याशिवाय काय माहिती पडणार नाही. तर आणि लाईफमध्ये प्रॉब्लेम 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 चालू आहेत माझ्या तर, कारण झालं असं की आता मोबाईल घेऊन मला जास्त वर्ष नाही झालं, तर जवळजवळ मला असं वाटतं की मला 3 वर्ष झाले असतील मोबाईल घेऊन, 3.5 वर्ष झाले असतील वाटते, मला आठवत नाही, पण मला असं वाटतंय की 3.5 वर्ष झाले असतील म्हणून. तर मोबाईल माझा झाला आहे खराब, म्हणजे त्याचा डिस्प्लेला थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. आणि बोलतात ना आयुष्यात जर प्रॉब्लेम नसतील तर त्याला आयुष्य बोलताच येत नाही, असं आहे माझं तर सध्या चालू. डिस्प्ले पण खराब झाला मोबाईलचा. आणि आता मला असं वाटायला ना, मोबाईल घ्यायला काय नाही घेऊ शकते, पण आता असं वाटायला ना की म्हणजे जोपर्यंत चालतोय ना तोपर्यंत चालवायचा, आणि ज्या दिवशी मग पूर्णपणे असं बंद होईल त्या दिवशी मग बघूया, नवीन घ्यावं तर लागणारच आहे, कारण विलाज नाही आहे दुसरा काही मोबाईल घेतल्याशिवाय. आणि आता जो मी ब्लॉग बनवते ना तर त्याच मोबाईलने बनवते. माझ्याकडे पहिला आत्ता मला त्यांनी घेतला होता, म्हणजे 3.5 वर्ष झाले असतील.
तर तो सॅमसंग गॅलेक्सी A73 घेतलेला. तर त्याचा अचानक डिस्प्ले म्हणजे काय झालं माहिती आहे, ज्या दिवशी मी गावावरून आले ना, कळंबवरून निघाली मी आणि सकाळी मुंबईमध्ये पोहोचले, म्हणजे बसमध्येच मोबाईल खराब झाला. खरं तर तो कसा झाला काय झाला मला तर काहीच कळत नाही. तो अचानक कसा खराब झाला मोबाईल मला खरंच समजेना गेले. मी असंच म्हणजे आम्ही झोपलो होतो आणि मला वाटतं काय माहिती अंगाखाली आला झोपल्यावर की काय झालं, पडला तर नव्हताच मोबाईल, आठवतच ना. हां, याच्या अगोदर मात्र पडलेला बराच टाईम, तन्मय कडून, आरोहीकडून, तनिष्काकडून खूप वेळा पडलेला. वरून इथून पण पडलेला आहे बघा, इथं ठेवत असते चार्जिंगला तर तिथून पण पडलेला, इथून पडलेला वरून खाली, परत TV जवळ जिथे ठेवत असते तिथून पण पडलेला. पण आता हा नेमका कुठून पडला, पडला तर नाहीच, मला तर आठवतच नाही की मोबाईल पडला आणि त्याच्यामुळे डिस्प्ले गेलाय, हे तर मला बिलकुलच आठवत नाही. पण झालंय काय मलाच कळेना गेलं की माझ्या मोबाईलला काय झालं, म्हणून मी खूप टेन्शनमध्ये सध्या, खूप म्हणजे खूप मोबाईल खराब झाला. आणि असं नाही की हां मी कंटिन्यू फोनवर असते बोलायलेली किंवा कंटिन्यू मोबाईल बघत असते, काय काहीच नाही. मला फक्त ब्लॉगिंगसाठी मोबाईल लागतो, ब्लॉग बनवण्यासाठी, रील्स बनवण्यासाठी. आणि मोबाईल म्हणजे प्रत्येकाचाच आजकाल असं झालं की जीव की प्राण, तर माझं पण तसंच आहे. माझा मोबाईल म्हणजे माझा जीव की प्राण आहे. आणि मला मोबाईलला जरा जरी काय झालं ना तरी माझं म्हणजे बोलतात ना मला खूप टेन्शन येतं आणि मला असं वाटतं की <laughs> झालं आता संपलं, मोबाईल संपला. ज्या दिवशी तसं झालं ना मी एवढी टेन्शनमध्ये होते, कमीत कमी 2 दिवस मी टेन्शनमध्ये होते. मी ह्यांना पण बोलले की मला खूप टेन्शन आलं मोबाईलचं वगैरे, ते बोलले कशाला टेन्शन घ्यायचं, बघू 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 बोलले, बघू बोलले. पण ते कसं होतं म्हणजे कसं त्यांना काय ना ते घेतील घेतील पण नाही बोलणार नाहीत. पण ते कसं होतं आत्ताच घेतला होता मोबाईल, चांगला होता आणि खरंच सांगते याची क्लॅरिटी, फोटो वगैरे ते याच्यामध्ये एवढे चांगले यायचे ना की असं वाटतच नाही की हा मोबाईल सोडावा म्हणून. तुम्ही आतापर्यंत माझे ब्लॉग पण बघताय की माझे ब्लॉग किती क्लिअर असतात, क्लॅरिटी किती चांगली आहे, परत फोटो पण खूप चांगले येतात. फोटो तर असे येतात की आयफोनच्या वरचे फोटो येतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मला ना हा मोबाईल खूप म्हणजे असं जीवाला लागलं माझ्या, ही गोष्ट खरंच माझ्या जीवाला लागली की माझा मोबाईल खराब व्हायला आहे म्हणून. आणि आता कसं होतं माहिती आहे, जरी समजा नवीन घेतला तरी हेच मॉडेल तर मी घेणार नाही, नवीन कुठला तरी दुसरं घेईल, मग तो कसा असेल काय असेल ते तर मला माहीत नाही. पण हा मी वापरला आहे त्याच्यामुळे सांगते की खरंच हा मोबाईल खूप चांगला आहे, सॅमसंग गॅलेक्सी A73, आणि खूप भारी आहे. कारण क्लॅरिटी तुम्ही बघू शकता, डेली व्हिडिओमध्ये माझ्या बघताय की माझ्या व्हिडिओची क्लॅरिटी किती चांगली आहे. परत फोटो तर तुम्हाला बघायला भेटत नाही म्हणा असे, पण फोटोसुद्धा याच्यामध्ये खूप चांगले येतात. खूप टेन्शनमध्ये, खूप मनालाच लागलं आहे माझ्या हे एकदम गोष्ट ना, मोबाईल खराब झाला हे माझ्या मनाला लागलं आहे. पण असं, आणि त्याच्यातून अजून एक गोष्ट अशी झाली की मशीन खराब झालेली, तर त्याचं ड्रायर बंद पडलं होतं. मशीन म्हणजे पूर्ण मशीन खराब नाही झाली, ड्रायर खराब झालं होतं, तर ते बनवलं काल. आणि काल ड्रायर पण झालं आणि लगेच अर्ध्या तासाने मशीन परत बंद झाली आणि परत ड्रायर त्याचं बंद झालं. मग त्याला नेमका काय प्रॉब्लेम झाला काहीच माहीत नाही. आता त्यांनी फोन केला आहे, आता ते कधी येणार कधी नीट करणार ते बघूया. पण म्हणजे मोबाईलचं तर मला पहिलाच झालं आहे, जसं मी मुंबईमध्ये पाऊल ठेवला तसा मोबाईल खराब झाला. आणि मशीनचं तर म्हणा ते पहिलं पण मी गावी जायच्या अगोदरच झालं होतं ते, तर काल परवा ते नीट केली तर परत ते झालं तसं.
फक्त एकच लाईन आली इथं.
तर ठीक आहे. हां. हां, आता एक लाईन आली म्हणजे, आणि सहसा सॅमसंग मोबाईलचे जे डिस्प्लेज गायब होतात असं ऐकलं आहे मला, पण मी पहिलाच हा माझा सॅमसंग वापरायचा. याच्या अगोदर मी कुठला विवो वापरलेला, त्याच्यानंतर ओप्पो वापरलेला. ओप्पोचं पण असं झालं, गावी गेली आणि येताना मोबाईल फुटला, तुम्हाला तर माहीतच आहे, त्याचा पूर्णच डिस्प्ले गेला होता. एक महिना मी असा तसा मोबाईल वापरला, त्याच्यानंतर मग एक महिन्यानंतर मला त्यांनी हा मोबाईल घेतलेला. आणि आता बघूया आता कुठला मोबाईल घ्यायचा तो. पण माझा खरंच हा मोबाईल तर मला ना खूप माझ्या ना जीव जीव की प्राण आहे हा मोबाईल माझा, कारण मला खरंच हा मोबाईल खूप आवडलेला, ह्याची क्लॅरिटी वगैरे करमत नाही माझ्या मोबाईल. असं मोबाईलकडे बघितलं ना, अरे वाटतं मोबाईल खराब झाला आहे, अरे मोबाईल खराब झाला आहे, म्हणजे काय माहीत, पण असतं ना आपल्याला एखाद्या गोष्टीवर जास्त म्हणजे असं हे असतं, तसं झालं माझं की मोबाईल खराब झाला, मोबाईल खराब झाला. हे काय घ्यायचा तर आहेच, पण आता हाच तर घेणार नाही, दुसरे मॉडेल येणार, आता दुसरं कसं असेल काय असेल बघूया.
हात दे.
घ्यायचं म्हटलं तर बघूनच घेणार म्हणा मी.
आणि आज
तर हे बघा डाळिंब सोललं तन्मयने आणि मला एवढंच डाळिंब दिलंय.
आणि आज मला ट्युशनला जायचं.
आजपासून तनिष्काची ट्युशन चालू आहे, तन्मयची पण आणि आरोहीची पण. तर संध्याकाळी आरोहीची आणि तन्मयची 7 वाजता असणार आहे आणि तनिष्काची आहे 5 वाजता. तर 5 वाजेपर्यंत मला सगळं आवरायचं आहे, कारण तिला ट्युशनला सोडून यायचं आहे. ठीक आहे.
आणि अरे मला ट्युशनमध्ये येणार.
कारण मला हेच बोलायचं होतं की मोबाईल खराब झाल्यामुळे मी खूप अपसेट आणि खूप टेन्शनमध्ये आहे सध्या. आणि विशेष म्हणजे कसं होतं माहिती आहे, हे घ्यायला काय घेतील पण सारखं सारखं काही ना काही असतंच की बाबा मला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे. आणि मोबाईल हा तुम्हाला खरं सांगत नाही, खूप महागडा मोबाईल आहे हा जो मी आता वापरते, ज्याच्यात मी ब्लॉग बनवते, खरंच खूप महागडा मोबाईल आहे. आणि <laughs> आता मला स्वतःला तशी लाज वाटायला यांना की मोबाईल घ्या म्हणायची, कारण जास्त दिवस झालेच नाहीत मोबाईल आणि लगेच आता मोबाईल घ्या म्हणायचं म्हणजे मला स्वतःला अशी लाज वाटायला लागले की बाबा कुठल्या तोंडाने बोलायचं की मोबाईल घ्या म्हणून.
आता मम्मी
आणि यांना कुठल्या तोंडाने बोलू मला खरंच कळत नाही की यांना कोणत्या तोंडाने बोलू की मला मोबाईल घ्यायचा आहे म्हणून. ते म्हणजे त्यांना बोलली मोबाईल खराब झालाय, डिस्प्ले गेला, तर बोलले ठीक आहे बघूया बोलले, असं बोलले. पण ते बोलले नाही की मी आता घेणार नाही किंवा काय, असं काहीच बोलले नाही. पण मला वाटतं ना आपल्याला स्वतःलाच कधी कधी की स्वतःला असं वाटतं कधी कधी की बाबा म्हणजे मोबाईल एवढं महागडे महागडे खराब झाला की लगेच घ्यायचा वगैरे. पण ठीक आहे, असं जे असतं ते आता जे व्हायचं होतं ते होत झालं आणि जे होणार आहे ते पण होणारच आहे म्हणा, किंवा जो मोबाईल येणार आहे तो पण येणारच आहे म्हणा. पण आता कुठला येणार आहे, कधी येणार आहे, काहीच फिक्स नाही आहे. कारण मी तुम्हाला आत्ताच नाही सांगू शकत की तो मोबाईल आज येणार आहे, उद्या येणार आहे किंवा 8 दिवसांनी येणार आहे. त्यासाठी 1 महिना पण लागेल, 2 महिना पण लागेल, 3 महिना पण लागेल. पण हां, मोबाईल नवीन येणार आहे हे तर फिक्स आहे, कारण हा मोबाईल झालेला आहे खराब आणि ह्याचा डिस्प्ले नवीन लावून मी वापरणार नाही, मला मोबाईल नवीनच घ्यायचा आहे. तर एवढं नक्कीच आहे की आता जर घेतला मोबाईल तर याच्यापेक्षा पण चांगला घेईल. बघूया काय होतंय, कसं होतंय. तर चला, एवढंच मला तुमच्याशी बोलायचं होतं. मी खूप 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 माझं मन उदास झालं, त्याच्यामुळे म्हटलं की चला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते, त्याच्याने माझं मन पण थोडंसं हलकं होईल आणि जरा बरं वाटेल मला, म्हणून मग हा छोटासा ब्लॉग बनवला. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.